नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. आज जरा वेगळ्या विषयाला आपण हात घालणार आहोत. वातावरणातल्या चांगल्या शक्ती तुमच्या मागं कशा उभ्या राहतात याबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सगळ्या जगामध्ये देव आणि दानवांचा अभ्यास सुरू आहे. या अज्ञात शक्तीविषयी प्रत्येकाला एक प्रकारचं कुतूहल आहे. देश परदेशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने यावर संशोधन सुरू आहे. जे लोक देवधर्म आणि अध्यात्म मानतात ते लोक देव आहे असं म्हणतात. त्याचप्रमाणे जर देव आहे तर दानव पण आहे, सैतान पण आहे असंही मानलं जातं. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने त्याची संरचना ठरवली आहे, आपापल्या पद्धतीने त्याची उपासना देखील ठरवली आहे. मग प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळ्या देवता असतात, वेगवेगळे विचार असतात, वेगवेगळ्या प्रार्थना पद्धती असतात. मग असं असताना प्रत्येकाचा वेगवेगळा देव प्रत्येकाला पावतो का? आणि पावतो तर तो कसा पावतो असा प्रश्न बऱ्याच मंडळींना पडतो. त्यानुसार आध्यात्मिकता किंवा अध्यात्माचं जे क्षेत्र असतं हे खरं तर कोणत्या एका धर्माशी, जातीशी, प्रदेशाशी, रंगरूपाशी, माणसाच्या बाह्यरूपाशी निगडीत नसतं किंवा अवलंबून अजिबात नसतं. अल्बर्ट आईन्स्टाईन असं म्हणतात की प्रत्येक गोष्ट ही लहरींवर सुरू आहे, म्हणजेच वेव्स, म्हणजे जे तरंग आहेत सृष्टीमध्ये, हे तरंग म्हणजे दुसरे तिसरे काही नाही, असंख्य आत्मे आहेत असं मानलं जातं अध्यात्माच्या माध्यमातून. सृष्टीत असे असंख्य आत्मे आहेत जे मदतगार आहेत की जे तुम्हाला मदत करतात, आणि विनाशक आत्मे आहेत ते विनाश आणि विघ्न घडवतात. आमच्या पूर्वजांनी असं म्हटलंय की आत्म्याविषयी किंवा या संक्रमणाविषयी अभ्यास केला आणि विविध मंत्र यंत्रांच्या माध्यमातून चांगल्या लहरींना आपल्या भोवती आकर्षित करण्यासाठी असंख्य यशस्वी प्रयोग त्यांनी केले आणि आपल्या पुढच्या पिढीलाही त्या गोष्टी सांगितल्या. अर्थात इतर धर्मांच्या मंडळींनी त्यांच्या प्रार्थना पद्धती किंवा काही गोष्टी यासुद्धा तेवढ्याच प्रभावी पद्धतीने लोकांसमोर मांडल्यात, कारण स्थलकाल सापेक्ष परिस्थितीनुसार सकारात्मक किंवा सकारात्मक लहरी किंवा देवकण गोळा करण्याचा प्रयत्न केला जातो आणि तो केला गेलाय. हा प्रत्येक धर्माकडनं, प्रत्येक विचारधारेकडनं केला गेलाय. आपल्या या अवकाशाच्या पोकळीमध्ये असंख्य आत्मे फिरत असतात जे आपल्या अवतीभोवतीही आहेत. आता तुमच्या भोवती आहेत, माझ्या भोवती आहेत, ते आपल्याला पाहत असतात. थोडक्यात काय तर ते आपल्याला सारखं चेक देखील करत असतात. मग त्यानुसार लायकीचा माणूस कोणता हे ते आत्मे शोधतात आणि नंतर त्या जीवित माणसाला त्याच्या उद्दिष्टापर्यंत पोचायला मदत करतात.
जे लोक यशस्वी होतात त्यांची मानसिकता खूप सकारात्मक असते. ते आपल्या मतांशी ठाम असतात, त्यामुळे अशा मंडळींना सहज यश मिळतं. आपल्याला वाटतं की ते त्यांच्या प्रयत्नांनी मिळालं, असूही शकतं, पण मला असं वाटतं की तसं नसतं. या मंडळींना कुठल्या तरी पुण्यात्म्यानं मदत केलेली असतं आणि घडवून आणलेलं असतो ते यश. या अदृश्य शक्ती त्याला काही गोष्टी करायला भाग पाडतात, त्याच्या जीवनामध्ये तशा प्रकारच्या घटना त्याच्या जीवनात आणून सोडतात. थोडक्यात काय, तर कुठली तरी अदृश्य शक्ती आपल्याला विशिष्ट कर्म करण्यास उद्युक्त करते आणि आपल्याकडनं आपल्याकडनं योग्य ते कर्म करून घेते. आणि हे तुम्हाला पण बऱ्याचदा अनुभवायला आलेलं असेल, मलाही बऱ्याचदा याचा अनुभव आलेला आहे. आपल्या छोट्या छोट्या गोष्टी या मनात येतात आणि काही क्षणात त्या थोड्या वेळात किंवा काही दिवसातच पूर्ण झालेल्या आपण पाहतो. यालाही कारण हे दिव्य आत्मेच असतात. कदाचित यालाच आपण देवतांची किंवा दिव्य आत्म्यांची प्रार्थना म्हणू, कृपा म्हणू. याला परदेशामध्ये हल्ली एंजिल थेरपी असंही म्हणतात, देवदूत त्यांची कृपा म्हणतात. वातावरणातल्या या सर्व पवित्र आत्म्यांना आपल्या भोवती बोलवण्याचे अनेक मार्ग आहेत. त्यातला सगळ्यात पहिला मार्ग म्हणजे आपल्या स्वतःचा आत्मा शुद्ध असणं गरजेचं आहे. इतरांच्या कल्याणाने जर आपल्याला आनंद होतोय, इतरांच्या दुःखात जर तुम्ही दुःखी होताय, इतरांच्या सुखावण्याने जर तुम्ही सुखी होताय, जर तुमचं मन, शरीर आणि आत्मा शुद्ध आणि पवित्र असेल तर तुम्ही पहिले निवडले जाल. त्या पवित्र आत्म्यांकडून तुमची निवड पहिली होईल. त्यानंतर मग उपासना आहे, ध्यानधारणा आहे, नामस्मरण आहे, काही सुगंधी सुवास आहे, काही धूपबत्ती आहे, काही उदबत्ती आहे, काही दिवे आहेत, काही प्रार्थना आहे, आरत्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी त्या पुण्यात्म्यांना आपल्याकडे अट्रॅक्ट करत राहतात आणि मग हेच पुण्यात्मे आपली कामं करतात, ज्याला आपण ईश्वराचा प्रसाद किंवा कृपा म्हणतो किंवा प्रसन्नता म्हणतो. अशाच पद्धतीने अतृप्त आणि दुष्ट आत्मे देखील वातात वातावरणात वावरत असतात. अर्थात दुष्ट आत्म्यांना वाईट गोष्टी आवडतात. ही दुष्ट आत्मे मंडळी म्हणजे ही जी दुष्ट आत्मे आहे ते दुष्ट माणसं किंवा ही दुष्ट मंडळी शोधतात आणि त्यांच्या माध्यमातून तशा पद्धतीचं दुष्ट कार्य करून घेतात. चांगल्या आत्म्यांच्या पुण्य आत्म्यांच्या तुलनेमध्ये दुष्मा दुष्ट आत्म्यांची संख्या खूप जास्ती असते, पण पुण्य आत्म्यांची पॉवर ही दुष्ट आत्म्यांपेक्षा जास्ती आहे, लक्षात घ्या. जसे पुण्य आत्मे पुण्यकर्मास मदत करतात तसे पापी आत्मे पाप कर्मास मदत करतात. त्यामुळे सामान्य माणूस हा पटकन पापकर्माच्या आहारी जातो आणि त्या पापापासून त्याला सुख मिळतं. कित्येक माणसं हुशार बुद्धिमान असूनही खून करतात, बलात्कार करतात. त्यातल्या काही जणांना जर कालांतराने तुम्ही जर असं विचारलं की असं तुम्ही के का केलं, तर ते म्हणतात की काय मला माहीत नाही, की त्या क्षणाला मला पूर्ण अंधार पडला होता, मला काय आठवत नाही की मी असं का केलं. यावरून एकच गोष्ट लक्षात येते की बहुतांशी वेळा जे अपघात घडतात किंवा खून घडतात यामध्ये त्यांच्या हातून ज्या घटना घडतात ते काही क्षणाकरता ब्लँक झालेले असतात. म्हणजेच काय होत असेल तर म्हणजेच नकारात्मक अतृप्त आत्मे त्यांचा ताबा घेत असावे.
आता हे खरं खोटं कसं मानावं, तर अत्याधुनिक विज्ञानानुसार आपण एक उदाहरण म्हणून घेऊया. टीव्हीवर आपण देवाधर्माचा एक चॅनल लावतो, ज्याला आपण आस्था चॅनल म्हणूयात. त्याच टीव्हीवर आपण एम टी व्ही सारखा किंवा अश्लील किंवा विबक बिभत्स संगीत वाजवणारा कुठला इतर चॅनल लावला तर तोही लागतो. लावणारे कोण आहे, आवड कशाची आहे, त्यानुसार आपण तो लावतो. जसा चॅनल आपल्याला हवा तोच चॅनल लागतो. त्याच पद्धतीने आपण आपल्या जीवनामध्ये सकारात्मक आणि चांगल्या गोष्टी वाढवल्या तर चांगल्या आत्म्यांचा सहवास तुम्हाला होईल. आत्मा, मन, शरीर शुद्ध आणि पवित्र ठेवलं तर आकाशातले हे देवदूत, एंजिल्स, गुरु तुमच्या मागे सतत राहतील आणि तुम्हाला त्यांचा अनुभव नक्की येईल. अशा प्रकारच्या ह्या देवदूतांचा तुम्हाला काही अनुभव आलाय का? काही पापी आत्म्यांचा देखील तुम्हाला काही अनुभव आला आहे का? तर तो मला जरूर शेअर करा, कमेंट्समध्ये मला जरूर सांगा. या शुद्ध आत्म्याला मी सद्गुरू साक्षात साईनाथ समजतो. काही लोक स्वामी समर्थ, काही लोक गजानन महाराज. म्हणजेच हे पुण्य आत्मे म्हणतात ना, मैं गया नहीं जिंदा हूं, त्याच पद्धतीने हे तर अशा पद्धतीने हे सद्गुरू आपल्या दृष्टीने एंजिल्सच आहेत आणि यांची अखंड कृपा आपल्यावरती राहावी यासाठी त्यांची भक्ती, आपलं मन अंतःकरण शुद्ध असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. निश्चितच हे देवदूत तुम्हाला देखील कृपा करतील. तुम्हाला काय वाटतंय, हा कार्यक्रम ऐकून तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला काही अनुभव आहेत का, हे मला जरूर कळवा. तुम्ही तुमच्या इप्सित देवदूताचं मी लिहिन जय साईराम. तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल तर स्वामी समर्थ लिहा. तुम्ही ज्यांचे भक्त असाल त्या देवदूताचं नाव तुम्ही कमेंट्समध्ये जरूर लिहा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.